आघाडीच्या जागावाटपाचा अजून तिढा सुटला नाहीये, तोच युतीच्या प्रचाराचे कार्यक्रम देखील ठरले.
yuti एक पाऊल पुढे असं म्हटलं तर ते वृषाली चुकीचं ठरणार नाही. युतीची पहिली संयुक्त सभा कोल्हापूरमध्ये होतीये आणि मुख्यमंत्री तसंच उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ही सभा होणार आहे.
24 मार्चला कोल्हापुरात ही सभा होणार आहे.
शिवसेना भाजप युतीची ही एकत्रित पहिली सभा असेल.
मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं आधी दर्शन घेतील आणि त्यानंतर प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत.
नागपूर, अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नवी मुंबई, पुण्यातील प्रचार मेळाव्यांवरही एकमत झाल्याची माहिती सध्या मिळतीये. तर यावेळेस थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण बघतोय की आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटता सुटत नाहीये, वाद सुरूच आहेत, तर yuti मात्र एक पाऊल पुढे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण युतीनं आता सभा कधी घ्यायची हे देखील ठरवलेलं आहे.
yuti आणि आघाडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर विरोधकांसाठी, काँग्रेस राष्ट्रवादीसाठी yuti म्हणजे कानामागून आली आणि तिखट झाली असं म्हणावं लागेल. कारण आत्तापर्यंत युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या नकारात्मक होत्या, मात्र अचानक yuti झाली आणि आता पुढची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. 24 मार्चला जी आहे ती बहुतेक आघाडीची सगळ्यात युतीची सगळ्यात मोठी पहिली प्रचारसभा कोल्हापूरमध्ये होईल. त्याच्या आधी 6 ठिकाणी राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये मेळावे युतीच्या पदाधिकाऱ्यांचे घेतले जातील. कोल्हापूर निवडण्यामागचं कारण हेच आहे की कोल्हापूरमध्ये जे मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ, त्याच्यामध्ये एकूण 6 आमदारांपैकी 5 आमदार हे शिवसेनेचे, त्यामुळे शिवसेनेचं वर्चस्व तिकडे आहे. एकूण 6 मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रात आहे, त्याच्यापैकी 4 ठिकाणी भाजपा तर 2 ठिकाणी शिवसेना जी आहे ते लढते आहे. त्यामुळे नक्कीच शिवसेनेचं काही अंशी तिकडे वर्चस्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं त्या भागामध्ये जे आहे ते प्राबल्य आहे, वर्चस्व आहे. कुठेतरी प्रचाराची सुरुवातच विरोधकांच्या घरात किंवा विरोधकांचा बालेकिल्ला जो भाग समजला जातो त्याच्यामध्ये करून पॉलिटिकल सर्जिकल स्ट्राईक देण्याचा प्रयत्न जे आहे ते युतीकडनं केला जातो असं स्पष्ट म्हणावं लागेल. कारण भाजपा म्हणावी तितकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी आहे ती वाढलेली नाही आहे. अर्थात भाजपाचे खासदार संजय काका पाटील सांगलीचे आहेत, पण तरीसुद्धा जो कॅडर बेस सपोर्ट म्हणतात भाजपाला तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुलनेने कमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे विरोधकांना धक्का देण्यासाठी कोल्हापूर हे ठिकाण निवडलेलं आहे. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन कोल्हापूरच्या जी आहे ती या सभेला जातील. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, मुख्यमंत्री रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील, शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते जे आहेत ते इथे
जी
निश्चितच पंकज, खरं तर कार्यकर्ते जे आहेत ते खरं तर संभ्रमात होते आणि विशेषतः शिवसेनेचे, त्यांना कुठेतरी या आता प्रचार सभांमुळे बळ मिळेल का?
असतील. कोल्हापूरचे जे आमदार आहेत त्यांना पूर्ण जबाबदारी दिल्याचं.
वृषाली, त्याच्याचसाठी जो आहे तो 15, 17 आणि 18 मार्चला जो आहे तो 6 भागांमध्ये राज्याच्या जे आहे तो मेळावे कार्यकर्त्यांचे ठेवलेत. हे फक्त शिवसेनेचे मेळावे नसून शिवसेना भाजपाच्या कार्यकर्त्यांचे मेळावे आहेत, प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मेळावे आहेत, युवा सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मेळावे आहेत. कुठेतरी ज्या जागा ज्या आहेत जिकडे शिवसेनेचं किंवा भाजपाला एकत्र येऊन जास्त जोमाने काम करायला पाहिजे अशी जिकडे अपेक्षा आहे किंवा जिथे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये थोडासा मनभेद जास्त आहे अशा ठिकाणी एकत्र आणण्यासाठी किंवा आता पर्याय नाहीये, एकत्रच लढायचं आहे, त्यामुळे एकत्र राहा हे दाखवण्यासाठी 6 ठिकाणी मेळावे ठेवलेले आहेत. 24 तारखेला युतीची पहिली प्रचार सभा असेल, मात्र त्याच्या आधी कार्यकर्त्यांना ब्रशअप करण्याचं काम जे आहे ते या 6 ठिकाणी केलं जाईल. अतिशय स्ट्रॅटेजीपूर्वक जी आहे ती yuti प्रचारामध्ये उतरते असं म्हणावं लागेल.
जी.
भाजपा आणि शिवसेना अतिशय विचारपूर्वक किंवा नियोजनबद्ध पद्धतीने प्रचारात उतरत आहेत. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादी जी आहे त्यांच्यामध्ये
निश्चितच विचारपूर्वकरित्या आता या प्रचाराला सुरुवात होणार आहे. तुमच्याकडून अपडेट्स घेतच राहणार आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.